Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
YAVATMAL जिल्ह्यातील आयपीएल सट्टा कारवाई. दिनांक 5/4/2025 रोजी पोलीस स्टेशन अवधूतवाडी आणि YAVATMAL शहर परिसरात उघडपणे जुगार आणि प्रो रेड करणे कामी खाजगी वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय खबरीद्वारे माहिती मिळाली की गोकुळ हेरिटेज लोहारा येथे नामे साहिल शेख मुबारक शेख, वयवर्ष 30, राहणार इंदिरानगर, YAVATMAL आणि त्याचा मित्र नामे अभिजित रमाकांत तांबेकर, वयवर्ष 49, राहणार देवराव पाटील शाळेजवळ, काळे लेआउट, YAVATMAL असे लोहारा MIDC येथे अभिजित यांचे नवीन घरी आयपीएल सीझन 18मधील आज रोजीच्या चेन्नई सुपर किंग विरोधात दिल्ली कॅपिटल या क्रिकेट मॅचवर मोबाईल फोनद्वारे सट्टा घेऊन पैशाची बाजी लावून हार जीतचा जुगाराचा खेळ खेळवीत आहे. पोलीस स्टाफच्या मदतीने घराकडे पाहणी केली असता बेडरूमकडे गेले असता खोलीचा दरवाजा खुला दिसला आणि बाहेर थांबून आतील चाहूल घेतली असता आतून दोन इसमांचा मोबाईल फोनवर सतत हिंदीमध्ये आकडे बोलण्याचा आवाज येत होता आणि त्यानंतर पोलीस स्टाफच्या मदतीने आत प्रवेश करून पाहणी केली असता सदर खोलीत दोन इसम खाली बसून दोन पॅडवर मोबाईलवर बोलून कागदावर आकडे लिहिताना दिसले. सदर खोलीत दोन इसम खाली बसून दोन पॅडवर मोबाईलवर कागदावर आकडे लिहिताना दिसले असताना त्यांच्याकडे सहा मोबाईल दिसले. त्यावर ऑनलाईन मॅचचे स्कोअर सुरू सुरू दिसला. आवाज म्यूट केला होता आणि त्यावर चेन्नई सुपर किंग विरुद्ध दिल्ली कॅपिटल यांच्या सामन्याचे थेट प्रक्षेपण सुरू असून दिल्ली कॅपिटलची फलंदाजी सुरू असून लगतच्या भिंतीला स्पीडकॉन कंपनीची रंगीत टीव्ही लागून होती आणि त्यावर सुद्धा मॅचचे प्रक्षेपण सुरू होते. एका पॅडवर दिनांक 5/4/2025 रोजी CSK आणि दिल्ली यांचे मॅचमधील हिशोबाच्या पॅडवर भाव, अमाऊंट, नाव असे हाताने लिहिले होते आणि हे कागद दिसून आले. आजची दिनांक 5/4/2025 तसेच CSK आणि दिल्ली असे लिहून भाव, नाव, अमाऊंट कॉलमप्रमाणे 9 कॉलमपैकी 7 कॉलम भरलेले लिहिलेले दिसत आहे. नमूद ठिकाणी मिळून आलेल्या क्रिकेट मॅचवर सट्टा लावण्याच्या उपयोगात येणारे साहित्य आणि नगदी असा एकूण 70,020 रुपयाचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्ती पंचनामाप्रमाणे जप्त करून पुढील कार्यवाही करण्याकरिता पोलीस स्टेशन अवधूतवाडी यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक YAVATMAL श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक YAVATMAL श्री पियुष जगताप, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा YAVATMAL श्री सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सहाय्यक पोलीस फौजदार सै साजिद, सहाय्यक फौजदार बंडू डांगे, पोलीस हवालदार रुपेश पाली, पोलीस हवालदार योगेश डगवार, पोलीस हवालदार प्रशांत हेडाऊ, पोलीस शिपाई आकाश सूर्यवंशी, पोलीस शिपाई देवेंद्र होले, सहाय्यक पोलीस हवालदार योगेश टेकाम यांनी यशस्वीरित्या पार पडली.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.